D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. वन विभागामध्ये काही एमपीचे मजदूर या ठिकाणी तक्रार घेऊन आले आहेत. आपण जाणून घेऊया, गेल्या चार दिवसापासून हे धुळे जिल्ह्याचे वन विभाग कार्यालय फिरतात, परंतु यांना न्याय मिळत नाही. ही परिस्थिती काय आपण जाणून घेऊया. अ, बेटा, अ, आप कब आए हो? क्या खाना खाया?
नहीं खाया.
कितने दिन से नहीं?
चार दिन से.
चार दिन से. आपने खाना खाया?
नहीं खाया.
कितना दिन हो गया?
चार दिन से.
चार दिवस झाले या लोकांनी अ, जेवण केलं नाही, अन्न खाल्लं नाही. हे छोटे छोटे मजदूर या ठिकाणी उपस्थित आहे. आपण जाणून घेऊया नेमकं काय विषय आहे. अ, दादा, क्या कहेंगे?
हम झाबुआ जिले के रहने वाले हैं और रोहिणी में काम किया है गड्ढे खोदने का, पैसे नहीं दे रहे आरिफ पाटिल.
नहीं, रोहिणी ये गांव अ, वन विभाग में आप काम कर रहे हैं?
हाँ, वन विभाग में एक महीना काम करा सत्तर मजदूर ने.
कितने, कौन कौन थे? सत्तर में.
हाँ, आरिफ पाटिल पैसे नहीं दे रहे हैं.
आरिफ पाटिल ये कौन है?
वो नाकेदार है, इसका फॉरेस्ट घाट है जो का, हाँ, फॉरेस्ट का आदमी है, अधिकारी है.
फॉरेस्ट का अधिकारी. आप कितने महिला है?
हम कम से कम तीस पैंतीस तीस पैंतीस महिला है.
वो निकालो, वो निकाल के महिला.
हम्म।
आप कितने दिन से यहाँ आ रहे हो?
हमको चार दिन हो गया आज.
चार दिन.
हम्म।
आपकी क्या मागणी है?
क्या मांगने, हमारे पेमेंट नहीं दे रहे. सबके पास जाओ तो सब बोले के जाओ खत वहाँ जाओ, वहाँ से इधर भेजे, उधर से इधर, हाँ ऐसे बोले.
इधर आओ, ऐसे ऐसे आओ. हाँ, क्या हुआ क्या?
वहाँ से वो ये क्या बोले, वहाँ पे जाओ ये बोले, फिर इधर के इधर भगाते हैं शिवपुर से.
शिवपुर से वहां से वापस भगाए, फिर यहाँ से, हाँ.
शिरपूर शिरपूर पासून त्यांना इकडे पाठवण्यात आलं, तरी देखील यांना पेमेंट मिळालं नाही. आज वन विभाग अधिकाऱ्यांना हे लोक भेटले. क्या क्या कहेंगे दादा, कितने लोग थे? आ गया. कितने लोग थे? कितने लोग थे? कितने लोग थे?
सत्तर लोग थे.
हाँ, कितने लोग थे?
सत्तर लोग.
सत्तर लोग. अभी आपको मजदूरी मिली है?
नहीं मिली.
तो आप यहाँ यहाँ आए तो क्या कहें अधिकारी?
सर, यहाँ से बोले कि शिवपुर में मिलेगा और वहाँ जाए तो वहाँ पे ऑफिस बंद करके कोई नहीं आया.
हाँ,
दो दिन उधर रहे, आज वापिस इधर आए हम.
हाँ,
लगभग चार दिन हो गए.
चार दिन हो गए.
हम्म.
और हाँ, आदमी तो आपको क्या पेमेंट पेमेंट क्या रखा? कितना? बोलो बोलो, कितना? सोलह तो आपको पैसा मिला है? नाही मिळाला. तुम्ही बघू शकता, त्यांना त्यांचा मोबदला मिळाला नाही. गेल्या पाच दिवसापासून उपासमारीची वेळ या लहान लहान मुलांवर आहे, महिला देखील आहे. मुळात आपण जाणून घेऊया कोण अधिकारी होते. क्या क्या नाम था भाई?
आरिफ पाटिल
आरिफ पाटिल और
और कपिल पाटिल.
आरिफ पाटील, कपिल पाटील हे वन विभागाचे शिरपूर भागातील हे अधिकारी आहेत. त्यांनी यांच्याकडनं काम करून घेतले, सत्तर पेक्षा जास्त लोकांकडनं काम केलं, पण त्यांना त्यांचा मोबदला मिळाला नाही. हे मुलं आज उपाशी आहेत. प्रशासनाला यांच्याबद्दल हे वाटत नाही का? या ठिकाणी एसी मध्ये बसलेले अधिकारी लोक हे यांच्या मदतीमुळे बसतात, ते एसी मध्ये राहतात आणि आज आपला भारत हा देश उपाशी आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी अशा ज्या कर्मचारी आहेत ज्यांना मजुरांकडनं काम करून घेताना त्यांना त्यांचा मोबदला देत असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, असं देखील आज यांच्या माध्यमातून त्यांनी पत्रव्यवहार केला आहे. पत्रव्यवहार झाल्यानंतर देखील त्यांना त्यांचा मोबदला मिळाला आहे. त्यांना असं सांगण्यात येत आहे की तुम्ही तुमचे त्या हे करा, त्यानंतरच तुम्हाला पेमेंट मिळेल. त्यावेळेस त्यांनी पहिले देखील त्यांनी असं सांगितले की आम्हाला नगद पैसे देऊ, पण आता त्यांना बँकेचे खाते मागून त्यांनी त्यांचं काम हे करण्याचं म्हणजे ते एम पी मधून खाते कुठून करणार? आज गेल्या चार दिवसापासून उपासमारीची त्यांची वेळ आल्या असताना देखील त्यांच्यावर कारवाई ते कारवाईची मागणी करतायत, परंतु वन विभागाचे अधिकारी असो कोणीही अधिकारी असो त्यांच्याकडे लक्ष देत नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी यांच्याकडे लक्ष देऊन यांची मागणी ही पूर्ण करावी, अन्यथा जे पाटील कर्मचारी असेल त्यांना निलंबित करण्यात यावे. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जानी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.